तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या अथक परिश्रमातून पुन्हा एकदा जळगाव व संग्रामपूर या दोन तालुक्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांतील विद्यार्थ्यांना नुकतीच नव्या कोर्सेससाठी अधिकृत मान्यता प्राप्त झाली आहे. संबंधित मान्यतेची पत्रे दोन्ही संस्थांना प्राप्त झाली असून त्यामुळे आता ग्रामीण विद्यार्थ्यांच्या सक्षमीकरणासह त्यांना उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी मिळणार आहे. याबाबत जळगाव जामोद औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला नवे दोन कोर्सेसला मान्यता मिळाली आहे. त्यामध्ये एक संगणक ऑपरेटर व एक प्रोग्रामिंग सहाय्यक COPA general painter, तर संग्रामपूर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला सौर ऊर्जा विद्युत तंत्रज्ञ, सोलार टेक्निशियन इलेक्ट्रिकल असे आधुनिक युगातील कोर्सेस विद्यार्थ्यांच्या गरजांनुसार खास तयार करण्यात आले आहेत. त्यामुळे आता निश्चित संगणक, सौर ऊर्जा आणि रंगकाम क्षेत्रात विद्यार्थ्यांना थेट रोजगाराभिमुख कौशल्य मिळणार आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.